सूर्यासी चालणे तुझिया बळे. ज्ञानोबाराय तोच सिद्धांत ज्ञानेश्वरीत सांगतात. पर्वती बैसका न संडावी, समुद्री रेखा न उलांडावी, पृथ्वी भूते वाहावी हे आज्ञा माझी. जगावर सत्ता गाजवणारा एकमेव परमात्मा आहे हे समजून घेण्यासाठी चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. तुमचा भूगोलाचा आणखी एक सिद्धांत सांगतो. आपण शिकलेले सुशिक्षित मंडळी आहात. या भूतलावर पाणी किती आणि जमीन किती याची टक्केवारी, याचं पर्सेंटेज भूगोलानं सांगितलंय. एकाहत्तर टक्के पाणी आणि एकोणतीस टक्के जमीन, बरोबर आहे. आपल्या गावरान भाषेमध्ये तीन हिस्से पाणी आणि एक हिस्सा जमीन असं काढलं तरी अडचण नाही. One third, one fourth <laughs> one fourth हिस्स्यामध्ये जमीन आहे. आता हा झाला सिद्धांत. आता दृष्टांत आहे का? एका पाण्याच्या टँकमध्ये, टाकीमध्ये एकाहत्तर लिटर पाणी घेतलं आणि त्या एकाहत्तर लिटर पाण्यामध्ये एकोणतीस किलो मातीचा ढेकूळ टाकला. एकाहत्तर लिटर पाण्यामध्ये एकोणतीस किलो मातीचा ढेकूळ विरघळला. आता समीकरण जुळवा. एकाहत्तर लिटर पाण्यामध्ये एकोणतीस किलो मातीचा ढेकूळ जर विरघळतो तर एकाहत्तर टक्के असलेल्या पाण्यामध्ये एकोणतीस टक्के असलेली माती नावाची पृथ्वी किंवा पृथ्वी नावाची माती का विरघळत नाही? कधी डोकं शांत डोक्यानं विचार केलाय का? गाढ झोपलोन गेली पृथ्वी विरघळून आणि गेलो समुद्रात. अरबी सागरातून पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये झालंय का? का होत नाही? ज्ञानोबारायांना विचारा. भगवंताच्या मुखातले उद्गार ज्ञानोबाराय अर्जुनाला सांगतात. मी रिघालो असे भूतळी, म्हणून समुद्र महाजळी, हे पासूची ढेपुळी विरेचिना. समुद्र नावाच्या महाजळामध्ये पासू नाम माती, मातीची ढेकूळ असलेली पृथ्वी विरघळत नाही. का नाही विरघळत? मी रिघालो असे भूतळी. भगवान म्हणतात पृथ्वीच्या प्रत्येक अणुरेणूमध्ये मी जाऊन बसलोय आणि पृथ्वी एका जागेवर घट्ट धरून ठेवली आहे, तिला मी सुटसुटीत होऊ देत नाही. पृथ्वीच्या अंतर्भागात जाऊन बसलेला परमात्मा कसा बसला आणि कसा नटला हे जर अभ्यासायचं असेल तर ज्ञानेश्वरी बघा आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून चला आळंदी. नाथ बाबांनी काढल्या बाजूला.
त्या जर जगाच्या हाती लागल्या तर भयानक परिस्थिती निर्माण होईल. नाथ घाबरले आणि मग नाथांनी टिप्पणी सुद्धा केली, ये ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी तेने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेवील. याचा अर्थ समजून घ्या. लोकांनी असा अर्थ काढला काही लोकांनी की ज्ञानेश्वरीच्या नंतर आता कोणी ओव्या लिहायच्या नाही, ओव्या लिहिल तो अमृताच्या ताटात नरोटी ठेवील. अर्थ असा नाही घ्यायचा. याच्यानंतरच नाथ भागवत झाले ना, याच्यानंतरच तुकाराम महाराजांची गाथा झाली ना. आपण काय गाथ्याला नाथ भागवताला करवंटी म्हणायचं का? अर्थ त्यातला नीट ऐका. ये ज्ञानेश्वरीची ये पाठी, पाठी शब्दाचा अर्थ पाठांतर. ज्ञानेश्वरीचं पाठांतर ज्ञानोबारायांनी जसं लिहिलंय तशाच पद्धतीनं करायचं. त्या ओव्यांमध्ये खाडाखोड करायच्या भानगडीत पडायचं नाही. ज्ञानेश्वरीच्या पाठांतरामध्ये जर कोणी पाठभेद करणार असेल तर तो अमृताच्या ताटात नरोटी ठेवण्याचा कार्यक्रम करील. अर्थ असा लावायचा. नाथ बाबांनी आळंदीमध्ये जाऊन सिद्ध असलेली ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध कशी केली हे अनुभवायचं असेल तर चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. आता काय बदल केला? बरेच केलेत, पण थोरा मोठ्यांच्या मुखातून ऐकलेला एक सांगतो. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये एक अंजन सांगितलंय. अंजन, महिला मंडळ अंजन कळलं का तुम्हाला? नाही कळलं. अरे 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 अरे, हाव डोळ्यात घालायचं. शाबास. मग आता तुम्ही घालत नाही हे माझ्या लक्षात आलं. अंजन बघा, ज्ञानोबाराय म्हण ओवी लिहिली ज्ञानेश्वरीत. दोन चार ठिकाणी विषय आलाय तो. लेकरू पायाळू असावं आणि त्याच्या डोळ्यामध्ये अंजन घालावं, मग त्याला जमिनीतलं धन दिसतं. पायाळू कळलं ना तुम्हाला? हा, जे लेकरू जन्माला येताना पाय अगोदर आले त्याला पायाळू म्हणायचं. जन्म घेताना डोक्यानं आलं ते डोकाळू.
बहुतेक सगळे डोक्यानंच जन्माला आलेले असल्यामुळे सगळे डोकाळू आहेत आणि डोकाळू असल्यामुळेच इकडं तिकडं डोकावतात. डोकाळू <laughs> डोक्याने जन्माला आलेले डोकाळू असल्यामुळे डोकावण्याचं काम करतात, म्हणून त्यांना डबल डोकाळू म्हणायचं. पायाळू आणि डोकाळू. ते पायाळू लेकरू असावं आणि त्याच्या डोळ्यात अंजन घालावं. आता ओवी ऐका. पाताळीचेही निधान दावी लकीर अंजन, परी होवावे लोचन पायाळाचे. महाराज, हे पंढरपुरात पण आपला एक पायाळूच आहे बुवा बसलेला. ते निधान काही उगाच सापडले का आपल्याला? पायाळाच्या गुणे पडिले ठाऊके. पुंडलिक नावाच्या पायाळाच्या गुणे जुनाट जुगाटीचे नाणे असलेलं निधान विटेवर येऊन उभा राहिलं. आता ऐका, लोक आता दोन गोष्टी शोधायला सुरू करतील. पाताळातलं जर दिसतं, जमिनीतलं जर धन सापडतं, तर तुम्हाला पहिला कोण भेटला पाहिजे? बघा पिंपळ्यात आहे का एखादं? पिंपळे निलख मध्ये बघा, पिंपळे गुरव मध्ये बघा, पिंपळे सौदागर मध्ये बघा. पायाळू आणि डोळ्यात अंजन पाताळातलं. आता ऐका, या ओवीच्या अगोदर एक अशी ओवी होती की त्या ओवीमध्ये माऊलींनी कोणत्या झाडाची मुळी आणायची, ती किती वेळ जाळायची, ती जाळल्यानंतर त्याची राख किती पाडायची, त्याच्यात कोणतं तेल मिसळून अंजन तयार करायचं हे पण सांगून ठेवलं होतं. पण नाथबाबांनी विचार केला, हे सगळं जर पायाळूच्या हाताला लागलं तर जमीनच नीट ठेवणार नाही, कुठेही खड्डे पाडीत बसल. मग नाथबाबांनी ती अगोदरची ओवी काढून घेतली. अंजन कोणतं ते सांगितलं नाही, फक्त अंजन सांगितलं. ते कोणतं ते सांगितलं असतं तर पायाळून तर वाट लावली असती सगळ्या देशाची. मग याला म्हणायचं प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी, पाठांतरातली शुद्धी. आणि काही लोकांनी केलेल्यामध्ये चुका ना नाथबाबांनी दुरुस्त केला. काय दोनशे वर्षात चार दोन प्रती तरी छापल्या गेल्या असतील ना. प्रत्येक प्रत येताना काहीतरी चुका झालेल्या असतात, मग त्या चुका दुरुस्त करायचं काम नाथबाबांनी केलं. नाथबाबाचा ज्ञानोबारायाचा हा जिव्हाळा आहे. नाथबाबांवर एवढी मोठी जबाबदारी ज्ञानोबारायांनी दिली आहे, म्हणून नाथबाबाचे उद्गार आहेत, श्री ज्ञानदेवा चरणी मस्तक असो दिनरजनी. आमच्या सगळ्या संतांनी ज्ञानोबारायाप्रती ही आस्था जपली, ज्ञानोबारायाप्रती हे प्रेम जपलं. म्हणून सव्वा सातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांना भगवंतानं समाधी दिली, तेव्हापासून आज तागायत दरवर्षी समाधीला लाखोंचा जनसमुदाय आळंदीला गोळा होतो.
आणि आता तर फार व्यापक स्वरूप झालं. कमीत कमी पंचवीस लाख लोक आळंदीच्या कार्तिकी वारीला आणि समाधी सोहळ्याला उपस्थित असतात. हजारो दिंड्या आणि लाखो भाविक. ज्यांना ज्यांना ज्ञानोबारायाविषयी आस्था निर्माण झाली त्यांनी त्यांनी ज्ञानोबारायांना सोडलं नाही. आळंदीत आले आणि कायमचे ज्ञानोबारायाचे होऊन गेले. जगाच्या पाठीवर विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही अशी एकमेव शिक्षण संस्था चालते, जिचं नाव आहे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. एकशे सहा वर्ष झाले आमच्या संस्थेला. ती संस्था ज्यांनी स्थापन केली ते जोग महाराज. सार्थ ज्ञानेश्वरी जोग महाराजांनी केली, सार्थ गाथा जोग महाराजांनी केला. चार शिष्यांना सोबत घेतलं. गुरुनाम गुरु वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर, गुरुनाम गुरु लक्ष्मणबुवा इगतपुरीकर, गुरुनाम गुरु बंकट स्वामी आणि प्रॉपर आळंदीचे रहिवासी मारुती बुवा गोरव. चार शिष्यांना सोबत घेतलं, संस्थेची पायाभरणी केली.